नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळ्यात शक्तिमान चित्रपटाला रसिकांच्या उदंड प्रतिसादामुळे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता शक्तिमान या झी सिनेमा प्रदर्शित चित्रपटाच्या प्रीमियर शोचे सिनेब्लिस नीलकमल थिएटर येथे आयोजन करण्यात आले. यावेळी रसिकांना चित्रपटातील कलाकार आदिनाथ कोठारे, प्रियदर्शन जाधव, दिग्दर्शक प्रकाश कुंटे यांचे सोबत चित्रपट पाहण्याची व भेट घेण्याची संधी मिळाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश मेहता, महिला शहराध्यक्षा उमा मेहता आणि सुरेश गायकवाड यांनी कलाकारांचे पुष्पगुच्छ आणि लोणावळ्याची चिक्की भेट देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक, पत्रकार आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
इकडे समोर समोर पहा. गायकवाड साहेब, समोर पहा. हो, वाडेकर.
इकडे समोर समोर.
लोकांपर्यंत हा विचार पोचावा म्हणून इथे येणं हे खरं तर कारण आहे. जे आपण शक्तिमानची टॅगलाईन की जो निरपेक्षपणे दुसऱ्याची मदत करतो तो शक्तिमान आहे. तर कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण गेल्यानंतरही आपलं शरीर काय करू शकतं हे तुमच्याकडून सगळ्या लोकांपर्यंत पोचावं आणि त्यांनी हा सिनेमा सिनेमागृहात येऊन बघावा एवढीच अपेक्षा आहे.
नाही, नक्कीच. आणि
तुम्ही जे शक्तिमान जो दाखवलाय ना, असे खूप शक्तिमान आहेत, परंतु ते फ्लॅश होत नाही. पण तुम्ही जी ही कल्पना मांडली त्यामुळे प्रत्येकजण पुढे येण्याचा प्रयत्न करते.
हा शक्तिमान प्रतिकात्मक त्या सगळ्यांच्या वतीने.
हा. त्यामुळे तुम्ही जे हे दाखवलं त्यामुळे प्रत्येकजण असं शक्ती प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो.
हा, म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये तो आहे, फक्त इच्छा असणं आणि आपण व्यक्त होणं हे एवढंच बाकी आहे, बाकी काही नाही.
खूप सुंदर.
Thank you so much, thank you so much.
काय झालंय?
इतका मोठा डिसिजन घेताना तुला एकदाही माझ्याशी बोलावंसं वाटलं नाही.
नेमकं कशाबद्दल बोलतेस?
आपण आपल्या मुलासाठी काही इन्व्हेस्टमेंट प्लॅन केली होती, ती कॅन्सल केलीस?
हा, नाही का, ती कॅन्सल नाही केली, पोस्टपोन केली.
पुढे ऐक. मला बँकेतून फोन आला होता रे. तुझा लागला नसेल म्हणून मला केला त्यांनी. मला लोन अप्रूव्ह झाल्याचं सांगितलं रे त्यांनी.
खदिशी प्रकाश.
समुद्र होतो शांत.
सुपर हिरोला बायको नसते.
काहीतरी मार्ग काढू आपण. मी आलोच.
प्रेम रिटर्न करण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. दिग्दर्शक आणि लेखक आमचे पोचत आहेत, पण thank you तुम्हाला, तुम्ही एवढा वेळ काढून इथे आलात आणि गर्दी केली. Thank you so much. तुम्ही सगळे लोणावळ्यातच राहतात का? अरे वा, क्या बात आहे. मी पहिल्यांदा इकडे आलो. खूप सुंदर आहे theatre.
Welcome to Lonavala.
Thank you. Lonavala खूपदा आलो, थिएटरमध्ये पहिल्यांदा आलो. तुम्हाला कसं वाटलं? खूप भारी वाटतंय. प्रेक्षकांना, आपल्या प्रेक्षकांना भेटून नेहमीच भारी वाटतंय. फार वेळ तुमचा घेणार नाही. प्लीज फिल्म बघा आणि जर तुम्हाला आवडली फिल्म तर प्लीज सोशल मीडियावर त्याच्याबद्दल बोला, आपल्या मित्रांना सांगा बघायला. तुमच्या वर्ड ऑफ माउथची आम्हाला गरज आहे. Thank you, thank you so much.
एकच मिनिट. खरं तर राजेश मेहतांजीसाठी टाळ्या वाजवा, कारण त्यांनी पुढाकार घेतला नसता तर आता आम्ही इथे पोहोचलो नसतो आणि तुम्हाला
सगळ्या आयोजकांची, मेहताजी, संगीता आणि सगळे आयोजक, thank you. तुम्ही आमची भेट करून दिली, thank you. मी एक काम करतो, मी इकडे उभा राहतो आणि सगळ्यांबरोबर एक फोटो काढूया.
एक मिनिट.
सगळे बसा.
बसा बसा बसा.
दिसतोय का सगळे आम्ही?
हो.
फोटो.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.